हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि आम्ही आलोत मुंबईमध्ये. कालच आलोत, पण काल ब्लॉग बनवायला टाइम नाही भेटला, कारण काल थोडंसं काम वगैरे होतं. आणि काल किती आम्ही दहा दहा बारा दिवसांनी मुंबईमध्ये आलो. तर हे काय आले नव्हते, ह्यांना इकडे काम होतं त्याच्यामुळे. आणि मुंबईमध्ये आल्याच्या नंतर मग मला असं वाटलं होतं की घरी आल्यावर घर थोडंसं साफ वगैरे करावं लागेल, पण नाही, यांनी घर वगैरे स्वच्छ ठेवलं होतं, तर साफसफाई करायची वगैरे काही गरज पडली नाही. तर काल आलो सकाळी, तर काल सकाळी आलो. आता आज बघूया, कारण उद्या शाळा चालू आहे. तर आज आरोहीला बुक वगैरे आणायला जायचं आहे. तन्मयचं ॲडमिशन वगैरे आहे, अजून तन्मयचं ॲडमिशन झालं नाही. तन्मय यावेळेस यावर्षी जातो पहिलीला आणि तो आणि आरोही जाते दुसरीला. तर आता हिला अभ्यासाला बसवलं, तिला म्हटलं ओ निवंत स्पेलिंग वगैरे काय माहीत, म्हणलं विसरली वगैरे असेल तर, त्याच्यामुळे तिला बसवलंय अभ्यासाला. तर ओ निवंत स्पेलिंग वगैरे काढते, तर काढते बरोबर. मला वाटलं विसरली असेल, पण नाही. सुरुवातीला थोडंसं झालं, त्याच्यानंतर मग ओरडल्यावर परत बरोबर यायला लागलं सगळं, बरोबर ना? हा, तर आता ट्युशन वगैरे लावायची आहे, सगळं करायचंय. आणि तन्मय तर एवढं हे करत होता, काय होतं त्यावेळेस पप्पाला, पप्पा कधी येणार आहे, पप्पा कधी येणार आहे, पप्पा कधी येणार आहे. तर पप्पा काय आम्हाला घ्यायला आले नाहीत, आम्हीच पप्पाकडे आलो नाही. <laughs> लयच तन्मय हे करत होता. आणि हे गावी गेल्यावर ना हे सोन्याचं बनवलेलं तुम्हाला तर दाखवलंच मी, तर यांना पण आवडलं हे. त्यांना बोलली नव्हती मला करायचंय काय म्हणून, त्यांना मी बोललेली की मला अंगठी करायची म्हणून, पण अंगठी म्हटलं बघूया दिवाळीमध्ये करेल, तर म्हणून मग मी आता हे बनवलं कानातलं. तर ठीक आहे. आणि गावी गेल्याच्या नंतर ना तन्मय, आरोहीची आणि तनिष्काची जन्मपत्रिका वगैरे बनवली. पहिल्या होत्या बनवलेल्या, पण पहिली काय मला बरोबर वाटल्या नाही, त्याच्यामुळे मग मी आता परत दुसऱ्या बनवल्या. तर हे बघा, तर या पत्रिका वगैरे बनवलेल्या आहेत तिघांच्या. ही तन्मयची आहे, परत ही आरोहीची आहे आणि ही तनिष्काची आहे. तर तीन पत्रिका बनवल्या आणि माझी पण बनवायची होती, पण मला म्हटलं आता जाऊ दे, आता झालं आपलं सगळं, काय करायचं आपली पत्रिका बनवून, त्याच्यामुळे मी काय बनवली नाही. पण बघूया नेक्स्ट टाइम, गप ना, पुढच्या वेळेस जेव्हा जाईल तेव्हा मला माझी पण बनवायची आहे. आणि त्याच्यानंतर आता कधी जाईल काय सांगता येत नाही, कारण आता शाळा वगैरे चालू झाल्या, आता पावसाचे दिवस आहेत, प्लस आज हिला पुस्तकं वगैरे आणायला जावं लागेल, तर त्याच्यामुळे मला काम पण लवकर लवकर आवरायचं आहे. आणि तनिष्काला तिकडे बसवलंय अभ्यासाला, कारण तिला म्हटलं की टेबल वगैरे पाठ कर, जे पण राहिलेले आहेत ते, कारण आता ती सातवीला गेली आणि यावेळी टेबल वगैरे पाहिजे. आणि तिला आता स्ट्रिक्ट अभ्यासाचं सांगितलंय, बाबा अभ्यासाला यावेळी चांगलं बसायचंय, मोबाईल वगैरे घ्यायचा नाही, काय नाही, अभ्यासाला बसायचं म्हणून सांगितलं. तर बघूया काय होतंय ते. यावर्षी सातवीला तन्मयचं ॲडमिशन करायचं, अजून हिच्या बसचं बघायचंय.
आज होती शाळा, पण काय झालं माहिती आहे, आज हो पंधरा तारीख आहे ना, आज शाळा होती, पण आज एक दीड तासच शाळा होती. म्हटलं आता एक दीड तासासाठी कशाला पाठवायचं. आणि विशेष म्हणजे तिला बुक वगैरे पण नाही आणलेली अजून. कालच गावावरून आलो, मग काल तेवढा आराम केला, तर आजपासून चालू. तर बुक आणायचं, हे करायचं, ते करायचं, वॉटर बॉटल आणावी लागेल मॅडमला, टिफिन बॉक्स आणायचं आहे. मग ते आज आणल्याच्या नंतर मग ते बुकला कवर वगैरे लावायचं. म्हणजे आता आज तर समजा आता श शनिवार आहे, उद्या रविवार, म्हणजे सोमवारीच डायरेक्ट आता ती शाळेत जाईल. उद्या तर रविवार आहे, उद्या सुट्टीच असणार म्हणा. तर तर खूप म्हणजे खूप हे करावं लागेल.
बरोबर आहे. सांगू.
हा, आता ट्वेंटी वन ट्वेंटी टूचं कर हंड्रेडपर्यंत तिला म्हटलं की स्पेलिंग वगैरे लिही, कारण कसं आता स्कूलमध्ये गेलं मॅडमने विचारलं, विसरली वगैरे काय झालं तर परत ते प्रॉब्लेम नको, त्याच्यामुळे म्हटलं की तिला हंड्रेडपर्यंत वगैरे बघ म्हणून. ठीक आहे, चला आता ह्या पत्रिका ज्या आहेत ह्या पत्रिका वगैरे मी आता कपाटात ठेवून देते आणि कामाला लागते, कारण पीठ पण नाही, पीठ वगैरे आणायचं आहे. चपाती तर आता मी करणार आहे, थोडंसं पीठ आहे त्याच्यात, तर पीठ संध्याकाळी आणेल, कारण गहू आणून पीठ दळायला द्यायचं.
मम्मा इकडली इकडली
आणि ट्वेंटी वन ट्वेंटी टू तन्मयला पण अभ्यासाला बसवलेलं, पण त्याची बुक नाही येत आता त्याला, तर त्याला पण आता आज उद्या ट्युशनला वगैरे लावावं लागेल, पाठवायचंय काय.
काय इंग्लिश आहे, पेन्सिल आहे.
तर गावावरून आणलेले कपडे वगैरे, का गावी कपडे धुतले ना, कारण गावी एवढा पाऊस होता आणि सुकाय कपडे वाळायची शक्यताच नव्हती, त्याच्यामुळे गावी कपडे धुतले ना, तसेच आणले होते, ते मशीनमध्ये टाकले, धुवून झालेत, आता ते वाळायला टाकायचे. आणि मशीनचं झालेलं आहे ड्रायर खराब, तर ते काल बोलले होते येणार आहे म्हणून, ते काल आलं नाही, आता आज पण काय होतं काय माहिती. आता मशीन ठीक करायला आलं तर चांगली गोष्ट म्हणा. तर तनिष खालीकडे बसवलं किचनमध्ये, तर पसाराच नाही आहे काय, आता थोड्या वेळाने होईल म्हणा, कारण स्वयंपाक करायचा आहे, सध्या तरी नाही आहे काय. हे बघा आता चहा वगैरे बनवलेला तेवढाच आहे. आणि तनिष्का इकडे बसलेली आहे टेबल पाठ करायला, तिला म्हणलं टेबल पाठ कर. आणि बघा यांनी ना आप कपडे धुतले होते ते इकडे टाकलेत ह्यांचे कपडे, तर आता हे काढायचे आहेत, वाळले असले तर. नाही वाळलेच नाहीत अजून, कारण ड्रायरला लावले होते, असेच मशीन लावली आणि पिळले, कारण ड्रायर खराब झाले मशीनचं, त्याच्यामुळे हाताने पिळावं लागायला ते, पण ते आता सुकतील. आणि बॅगमधून आणलेले हे कपडे हे तर काय हाताने धुवायचे म्हणून हे मशीनमध्ये नाही टाकले, पॅन्टी ज्या होत्या ते टाकल्या. आणि गावावरून काय आणलं हे मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. तर गावावरून काय आणलं हे मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. जास्त काय नाही, फक्त लोणचं आणलंय आणि कांदे आणलेत. कांदे कसं शेतातलेच होते, त्याच्यामुळे मग कांदे घेऊन आले, म्हणलं इकडे विकत घेण्यापेक्षा शेतातून आलेले कांदे घेऊन येते. आणि लोणचंची एक मोठी भरणी आणली, कारण आईनी घरी लोणचं बनवलं होतं, मी पण घेते आवरून, चपाती भाजी बनवून घेते, भात वरण भात वगैरे बनवते. आणि बाकीचे कामं तर आहेतच म्हणा, कपडे वगैरे वाळत घालायचे, कांदे आणलेत ते काढायचे. कांदे आता भरपूर आणले, ते कांदे कशात ठेवावे म्हणूनच मला पंचायत पडले, कारण त्या फ्रीजच्या ड्रायव्हरमध्ये तर बसणार नाहीत खाली.
एवढे आणले एवढे.
तुम्हाला दाखवते किती आणलं ते आणि लोणचं वगैरे पण दाखवते. ठीक आहे, मी आता ड्रेस चेंज केलाय आणि आवरलं नाही काय नाही, फक्त पर्स घेतले आणि निघाले. आरोहीच्या स्कूलमध्ये जायचं आहे अर्जंटमध्ये, कारण दोन वाजेपर्यंत स्कूल आहे आणि थोड्या वेळापूर्वी मला फोन आला की बुक दोन वाजेपर्यंतच भेटणार आहेत. आता दुसरीकडून पण घ्यायचेच म्हणा, पण जर शाळेतून देत असतील तर कशाला उगीच म्हणा, आणि तिथे पण पैसे द्यायचेत आणि इकडे पण पैसे द्यायचे, तर म्हटलं शाळेत जाऊन आणते. तर म्हणून मी आता चालले आरोहीच्या शाळेमध्ये, तर तिथून बुक वगैरे घेऊन येते आणि त्याच्यानंतर मग कामं तर आहेतच राहिलेले आहेत, मग म्हटलं अर्जंटमध्ये ते अगोदर करते. बाकीचे भांडे वगैरे घासायचे तर थोड्या वेळाने घासते. तर चला अगोदर जाऊन येते. चला तनू, आता मला भेटली टॅक्सी आणि मी चालले अवतार तसाच आहे माझा, कारण मला खूप उशीर होत होता, त्याच्यामुळे मग मी असंच निघाले. म्हटलं जाऊ दे आता आल्यावर आवरायला येईल, कारण दोन वाजेपर्यंतच आहे ना, तर दीड वाजले, मला लवकरात लवकर पोहोचायचं तिथे, त्याच्यामुळे चालले असंच. त्याने बोलले आहे तसंच जा आता, उगाच हे करत बसू नको, कारण त्यांना टाइम नाही. त्यांनाच बोलले होते जा म्हणून, पण त्यांना टाइम नाही तिकडे शाळेमध्ये जायला, म्हणून मग मी निघाले. चला मग भेटते स्कूलमध्ये आता तुम्हाला गेल्यावर. मी शाळेत गेली होती आणि त्याच्यानंतर तिथून ते एक वाजताच बंद झालं, म्हणून मग आता यांना फोन केला तर हे बोलले जाऊ दे घरी जाऊ नको, मग दुकानातून घेऊ. म्हणून आम्ही आता आलो माटुंग्याला. तर मी यांच्यासोबत आले. जाताना शाळेमध्ये टॅक्सीने गेले, त्याच्यानंतर मग ते तिथं आले. तर आता चाललोच बुक घ्यायलाच चाललो करायचे, परत परत येण्याच्यापेक्षा म्हणलं आता बाहेर आले तर एकदमच घेऊन जातो सरळ. तन्मयचं तर आत्ताच नाही घेता येणार त्याचं ऍडमिशन झाल्याशिवाय, पण आरोहीचं तर घ्यावं लागेल आज, कारण आता सोमवारी स्कूल आहे, उद्या कव्हर वगैरे लावायला लागतील बुकला. आलोत आम्ही इथे माटुंग्यामध्ये, पण आतमध्ये ना. खरं तर रात्रीचं बराच उशीर झालाय, हातरून वगैरे टाकलंय. आरोही इकडे झोपले माझ्याजवळ आणि तन्मय इकडे झोपलाय. तर दुपारी आली, त्याच्यानंतर बुक वगैरे घ्यायला खूप फिरलो आम्ही. अगोदर शाळेत गेलो, त्याच्यानंतर ते बोलले की बंद झालंय, नंतर दुकानात गेलो, दुकानात बोलले की शाळेतूनच भेटणार आहे. मग परत हे आलेले घ्यायला, त्याच्यामुळे झालं सगळं. नाहीतर आज बुक राहिले असते, पण घेतले तर दाखवायचे राहिले तुम्हाला, कारण बाकी काम वगैरे होते संध्याकाळी खूप. दळण वगैरे आणायचं होतं ते ठेवलंय, तर उद्या ते देणार आहेत आता दळण वगैरे.
पीठ नव्हतं तरी पण चपात्या वगैरे होतं चपातीसाठी चार पाच, तर चार पाच चपात्या केल्या. जेवण वगैरे झालं, झोपलं जातं, भांडी वगैरे सगळं झालं. आणि हात ना जास्त टाईम तर मला कपड्यालाच लागला, कारण मशीनचं ड्रायर जे आहे ते खराब झालं आणि हाताने परत मशीन ते कपडे पिळावे लागायलेत, त्याच्यामुळं जरा जास्तच टाईम लागला. आणि आता कपडे वगैरे वाळत घातले, म्हटलं आता झोपावं, कारण रात्रीचंच कपडे धुते, तुम्हाला तर माहीतच आहे. इकडे आरोही मॅडम झोपलेल्या आहेत. तर चला आता मी पण झोपते आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटते.
हे बघ, हे दाखव.
तर हा ब्लॉग इथेच थांबवते.
हे.
कसं वाटलं नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.